चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि एक प्यारीसी कमेंट करा. तर चला, व्हिडिओला सुरुवात करता. भारतीय आर्थिक सेवा आणि भारतीय सांख्यिकी सेवा यांच्या आस्थापनेवरील विविध पदांच्या एकूण ४८ जागा भरण्यासाठी पदांनुसार पात्रताधारक असणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. विविध पदांच्या एकूण ४८ जागा. भारतीय आर्थिक सेवा IES, भारतीय सांख्यिकी सेवा ISS पदांच्या जागा. शैक्षणिक पदानुसार शैक्षणिक पात्रता पदानुसार सविस्तर शैक्षणिक पात्रतेकरिता कृपया मूळ जाहिरात डाउनलोड करून पाहावी. मी आपल्या व्हिडिओमध्ये लिंक देत आहे मूळ जाहिरातची. अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख दिनांक 30 एप्रिल 2024पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतील. अधिक माहितीसाठी कृपया जाहिरात डाउनलोड करून वाचावे करणे आवश्यक आहे. मी तुम्हाला जाहिरातीची लिंक आणि ऑनलाईन फॉर्मचा लिंक तुमच्यासोबत शेअर करणार आहे गाईस, आणि अधिकृत वेबसाईट पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि एक कळकळीची विनंती, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.